सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. विटामिन्स आणि मिनरल्स आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि ज्यावेळी आपल्या शरीरात विटामिनची किंवा मिनरल्सची कमतरता होते, कुठल्या हार्मोनची कमतरता होते, त्यावेळी आपलं शरीर काही लक्षणं दाखवतं आणि ती लक्षणं आपण वेळीच समजून घेतली आणि त्या लक्षणांवर आपण वेळीच मात केली तर आपण पुढच्या मोठ्या आजारांपासून वाचू शकतो. कारण ही कमतरता दिवसेंदिवस किंवा वर्षानुवर्ष असेच जर आपल्या शरीरात राहिली तर त्यातून मोठे आजार निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही लक्षणं आपण समजून घेतली पाहिजेत आणि अशी काही लक्षणं जर आपल्या शरीरात दिसत असतील तर आपण ताबडतोब आपल्या शरीराची म्हणजेच रक्ताची तपासणी केली पाहिजे आणि कुठल्या व्हिटॅमिनची, कुठल्या मिनरलची आपल्या शरीरामध्ये कमतरता आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. तर आता आपण पाहूयात की कुठल्या व्हिटॅमिनची कमतरता असल्यावर काय लक्षणं दिसतात. तर पहिलं म्हणजे जर तुमच्या सांध्यांमधून, तुमच्या गुडघ्यांमधून कटकट असा आवाज येत असेल, गुडघ्यात बसल्यावर, खाली बसल्यावर, उठताना जर गुडघ्यांमधून कटकट असा आवाज येत असेल तर हा आवाज येतो याचाच अर्थ तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता आहे. कॅल्शियम या मिनरलची कमतरता असल्यावर सांध्यांमधून आवाज येणं यासारखी लक्षणं आपल्याला दिसतात. गुडघ्याच्या वाट्या एकमेकांवर घासल्या जातात आणि त्यातून कटकट असा आवाज निर्माण होतो. तर समजा जर कॅल्शियमची आपल्या शरीरात कमतरता असेल तर काय करायचं? कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे चुना हा दह्यामध्ये मिक्स करून जर घेतला, एक चिमूट चुना जर तुम्ही दह्यामध्ये मिक्स करून रोज खाल्लात तर तुमची कॅल्शियमची कमतरता दूर होईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या टॅबलेट्स किंवा गोळ्या घ्यायची आवश्यकता राहणार नाही. तर कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे चुना, हा सामान्य एक नाव चुन्याचं कॅल्शियम कार्बोनेटचं चुना आहे. तर हा चुना तुम्हाला कुठेही किराणा दुकानात पानटपरीवर मिळून जाईल. तर हा चुना आपल्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण वाढवण्यासाठी मदत करत असतो. जर तुमचा चेहरा फिकट पडलेला दिसत असेल, तुमचे नख पांढरे दिसत असेल, तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल, चक्कर येणं यासारखी लक्षणं जाणवत असतील, सतत थकवा येत असेल तर हा तुमच्या शरीरातील आयर्नचं प्रमाण कमी असल्याचं एक लक्षण असू शकतं. आणि आयर्न म्हणजे लोहाचं प्रमाण जर शरीरात कमी असेल तर त्यामुळे तुमचा HB म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण आपोआपच कमी होतं आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर सतत थकवा येणं, चक्कर येणं यासारखी लक्षणं तुम्हाला जाणवू शकतात. तुमची नखांमध्ये किंवा तुमच्या तळहातांना पांढरटपणा जाणवतो, तुमची जीभ पांढरी पडल्यासारखी वाटते, ही सगळी लक्षणं तुमचं हिमोग्लोबिन कमी असल्याची आहेत. तर हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्ही बीट, गाजर, यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. डाळिंब भरपूर प्रमाणात खाल्लं पाहिजेत आणि HB वाढवण्यासाठी आयर्न रिच फूड म्हणजे लोह जास्त असलेल्या पदार्थांचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. तसेच तुम्ही भाज्या बनवताना जर लोखंडाची कढई वापरली तर तुमच्या शरीरातील लोहाचं प्रमाण आणि आपोआपच हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे स्वयंपाकासाठी लोखंडाची कढई वापरणं हे देखील लोहाचं प्रमाण वाढवण्यासाठीचा छान उपाय आहे. यानंतर जर तुम्हाला तुमच्या भुवया पातळ झाल्यासारख्या वाटतात, तुमच्या डोळ्याखाली सूज आल्यासारखी वाटते किंवा तुमच्या नखांवर उभ्या रेषा आल्यासारख्या जाणवतात तर हे थायरॉइडचं एक लक्षण असू शकतं. कधी कधी घसा देखील दुखतो, हे थायरॉइड वाढल्याचं लक्षण असू शकतं. आपल्या शरीरात थायरॉइडचं जर इम्बॅलन्स झाला असेल, थायरॉइड हार्मोनचं प्रमाण कमी जास्त झालं असेल तर ही सगळी लक्षणं तुम्हाला तुमच्या शरीरात दिसून येतात. ही एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. त्यामुळे तुमच्या लाईफस्टाईल, जीवनशैली सुधारून तुम्ही ही डिसऑर्डर दूर करू शकता. त्यामुळे वेळीच ही लक्षणं ओळखा आणि थायरॉइडची तपासणी करून घ्या. तुमच्या दातांमधून, तुमच्या हिरड्यांमधून रक्त येत असेल, तुमच्या जिभेवर जर काही कापल्यासारखे वण येत असतील किंवा तुमच्या जिभेला सतत लाल लाल फोड, पुरळ येत असतील तर हे लक्षण तुमच्यामध्ये व्हिटॅमिन सी ची कमतरता असल्याचं असू शकतं. स्कर्वीचा माइल्ड हा प्रकार असू शकतो. स्कर्वी हा पुढचा आजार आहे. या लक्षणांकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर याचं रूपांतर स्कर्वी या मोठ्या आजारामध्ये होऊ शकतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी डेफिशियन्सीमुळे तुमच्या दातांमधून, हिरड्यांमधून ब्रश करताना रक्त येतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी ची जर कमतरता तुमच्या शरीरात असेल तर तुम्ही आवळा, संत्री यासारख्या, लिंबू यासारख्या व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असणाऱ्या पदार्थांचा, फळांचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. त्यामुळे तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढणार आहे आणि तुम्हाला ही लक्षणं जाणवणार नाहीत. जर तुमच्या नखांवर पांढरे छोटे डाग दिसत असतील तर हे नखांवरचे पांढरे छोटे डाग हे झिंकच्या कमतरतेमुळे दिसतात. झिंक जर तुमच्या आहारात, शरीरात जर कमी असेल, झिंकची जर कमतरता तुमच्या शरीरात असेल तर तुम्हाला गोड खाण्याचे क्रेविंग्स अधिक प्रमाणात होतात आणि तुम्ही सतत गोड खाऊ लागता आणि हे गोड खाल्ल्याने तुम्हाला इतर आजार होण्याचा धोका असतो. त्यामुळे जर झिंकची कमतरता तुमच्या शरीरात असेल तर तुम्ही ती वेळीच ओळखायला पाहिजे. तुमच्या नखांवर पांढरे छोटे स्पॉट या झिंकच्या कमतरतेमुळे दिसून येतात. आणि झिंकची कमतरता असेल तर प्रथम तुम्ही हे गोड पदार्थ म्हणजे केक, पेस्ट्रीज यासारखे फास्ट फूड बंद करून तुम्ही ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू, बदाम यासारखे नट्स खायला सुरुवात केली पाहिजे. सीड्स खायला, कच्चे सीड्स खायला सुरुवात केली पाहिजे. याशिवाय तुम्ही कडधान्य मोठ्या प्रमाणात तुमच्या आहारामध्ये, मसूर सारखे पदार्थ तुमच्या आहारात मोठ्या प्रमाणात समाविष्ट केले पाहिजेत. त्यामुळे तुमच्या शरीरातील झिंक डेफिशियन्सी दूर होणार आहे. झिंक डेफिशियन्सीमुळे आपल्या शरीरात टेस्टोस्टेरॉन, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन हे जे हार्मोन असतं त्याचं प्रमाण कमी प्रमाण होतं. झिंक डेफिशियन्सी असेल तर टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी प्रमाणात प्रोड्यूस होतं आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी प्रमाणात जर प्रोड्यूस झालं तर पुरुषांमध्ये दाढीची कमी वाढ होणं, मसल मास कमी असणं आणि त्याशिवाय लैंगिक आजार होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे झिंक डेफिशियन्सीचा सिरियसली आपण विचार करायला पाहिजे. जर महिलांमध्ये झिंकची कमतरता असेल तर गरोदरपणात बाळाला धोका होण्याचा संभव असतो. त्यामुळे झिंकची कमतरता आपण वेळीच दूर केली पाहिजे आणि वेळीच ही लक्षणं आपण ओळखली पाहिजेत. व्हिटॅमिन बी ची डेफिशियन्सी हे देखील कॉमन आहे. व्हिटॅमिन B12 ची जर शरीरात कमतरता असेल तर सतत आळसावलेपणा येणं, थकवा येणं यासारखी लक्षणं जाणवतात. तुमचे स्किन, हेअर्स आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर नक्कीच तुम्हाला व्हिटॅमिन बी ची डेफिशियन्सी आहे आणि व्हिटॅमिन बी ची डेफिशियन्सी तुम्ही नट्स, सीड्स याद्वारे पूर्ण करू शकता. तुमच्या आहारात मीटचा समावेश म्हणजे मांसाहारी पदार्थ, अंडी तुम्ही अधिक प्रमाणात खाल्ली तर व्हिटॅमिन बी ची गरज तुम्ही भागवू शकता. तुम्हाला वारंवार त्वचेचे काही इन्फेक्शन्स होत असतील, तुमची त्वचा जर कोरडी पडत असेल, त्वचेवर खवले येणे यासारखे प्रकार होत असतील किंवा तुम्हाला रात्रीचं कमी दिसत असेल, डोळे कोरडे पडणे, डोळ्यातून पाणी येणं यासारखी लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर व्हिटॅमिन ए कमी असल्याचं ही लक्षण असू शकतं. त्यामुळे व्हिटॅमिन ए ची जर कमतरता तुमच्या शरीरामध्ये असेल तर तुम्ही मोठ्या प्रमाणात हिरव्या पालेभाज्या, पालक सारखी भाजी खाल्ली पाहिजे. लिव्हरमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तरी देखील व्हिटॅमिन ए ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होत नाही. म्हणजे जरी तुम्ही व्हिटॅमिन ए युक्त अन्नपदार्थ खात असाल तरी ते व्यवस्थित शरीरामध्ये शोषलं जात नाही. त्यामुळे लिव्हरचा काही प्रॉब्लेम असेल तर तो पहिला आपण दूर केला पाहिजे. त्यामुळे व्हिटॅमिन ए ची जी डेफिशियन्सी आहे ती दूर होणार आहे. आणि व्हिटॅमिन ए चे बाकी सोर्सेस म्हणजे तुम्हाला गाजरामध्ये देखील व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात आढळतं. तसेच बदाम खाल्ल्याने देखील व्हिटॅमिन ए चं प्रमाण वाढतं. तसंच फळांमध्ये, आंब्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळे अशा फळा भाज्यांचा समावेश, फळांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये ठेवला तर व्हिटॅमिन ए ची कमतरता तुम्हाला जाणवणार नाहीये. असं अनेक लक्षणं आपलं शरीर आपल्याला दाखवत असतं. असे अनेक छोटे छोटे सिग्नल आपली बॉडी आपल्याला देत असते. या लक्षणांकडे, या सिम्पटम्सकडे, या सिग्नल्सकडे आपण दुर्लक्ष करू नये. असे सिम्पटम्स जर जाणवत असतील तर वेळेच डॉक्टरांची तपासणी करून आपण त्याच्यावर उपचार घेतले पाहिजेत. या सिग्नल्सकडे, या लक्षणांकडे आपण दुर्लक्ष केलं आणि वर्षानुवर्ष जर ते आजार आपण अंगावर काढत राहिलो तर त्यातून एखाद्या मोठ्या आजाराची उत्पत्ती होऊ शकते. त्यामुळे वेळीच जर ही लक्षणं जाणवत असतील तर डॉक्टरांना व्हिजिट करा आणि त्याच्यावर ट्रीटमेंट नक्की घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.